प्रश्न सोडवण्याची प्रोसेस आहे ना, ती पद्धत आहे ना, किंवा ती ती मानसिकता आहे ना, ती तयार होणं पण खूप गरजेचं आहे. आम्ही एक धाराशिव जिल्ह्यातले एक शेतकरी आहे, सात वर्ष ना आत्ता परवा मला दोन तीन महिन्यापूर्वी त्यांचा फोन आलेला की आपण लढाई जिंकलो दादा. सात वर्ष लागली ती लढाई जिंकायला. त्यांचा शासकीय प्रश्न होते, बरेचसे कौटुंबिक प्रश्न होते, पण त्याच्यातून तो माणूस उभा राहिला. आणि वर्षात कमीत कमी दर महिन्याला आमचे तीन चार तीन चार फोन व्हायचे, अधिकाऱ्यांना फोन व्हायचे. म्हणजे सात वर्ष एक शेतकऱ्याला उभं करायला, त्याच्यापासून परावृत्त करायला एवढा कालावधी लागला आम्हाला. तर सांगायचा मुद्दा असा आहे की ही खूप दीर्घकालीन पण टप टप्पा आहे, प्रक्रिया आहे.
प्रक्रिया आहे.
पण त्याच्यात काय की त्याला कुठंतरी ना स्वतः लढायचे मार्ग कळतात. आम्ही कधीच सगळे मार्ग त्यांना मदत सगळीच कधीच करत नाही. आम्ही फक्त एक मदत उभा करून देतो, बाकीचे नऊ मदती कशा मिळवायच्या ह्याच्यासाठी आम्ही खंबीर त्याच्या पाठीमागे उभं राहतो. कारण प्रश्न सोडवण्याची प्रोसेस आहे ना, ती पद्धत आहे ना, किंवा ती ती मानसिकता आहे ना, ती तयार होणं पण खूप गरजेचं आहे. नाहीतर आपण डिपेंडंट होतो आणि आपण व्यवस्थेनं किंवा परिस्थितीनं आपल्याला डिपेंडंट करत गेले.
हम्म.
मी आहे, मी आहे असं नाही, मी आहेच, पण तू काय तू काय करू शकतोस, मग मी आहेच.
तू पण तयार हो.
आणि आमचं पहिलं तत्व तेच आहे की समुपदेशन पहिलं, नंतर सल्ला, मार्गदर्शन, मग मदत. तुमच्या कुटुंबामध्ये किंवा आज आजूबाजूला परिवारामध्ये असं काही एखादा शेतकरी किंवा व्यक्ती त्रस्त दिसला, अडचणीत दिसला, तर त्याचं फक्त ऐकून घ्या आणि त्याला तुमच्या नातेसंबंधांच्या भूमिकेतनं त्याला बघा. उदाहरण, समजा एक पन्नासीच्या साठीच्या वयातले एक व्यक्ती समोर आहे आणि तुमचं वय एक तीस चाळीस वय आहे, तर त्याचं एक वडील म्हणून, वडीलधारी म्हणून त्याच्याशी ॲड्रेस करा किंवा बोला की तुम्ही माझ्या वडिलांच्या सारखे, आपण मिळून सोडवू ना प्रश्न, मी आहे ना तुमच्यासोबत, कधीही काय वाटलं मला सांगा ना, मी आहे, मी आहे, कोणीतरी आहे, ते अस्तित्व आहे ना, तेवढं साथ देतं.
पुरेसं होतं.
आणि कोणीतरी तुमच्यासाठी प्रयत्न करते ना, भले तू उत्तर मिळू दे न मिळू दे किंवा चुकीचा मार्ग असू दे. समजा काम आहे तलाट्याकड, पण एखाद्या व्यक्ती जातोय तहसीलदाराकड, अप्रोच चुकीचा असू दे, पण त्या शेतकऱ्याला ना आपल्यासाठी कोणतरी धडपडते बाबा.
हम्म. हे बरं वाटतं.
कारण ह्या दहा वर्षाच्या काळामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या होऊच नाहीत झालेल्या शेतकऱ्यांच्यासाठी, आणि करू शकतात शेतकऱ्यासाठी. त्याला आपण म्हणतो शेतकरी आत्महत्या रोखण्याचं पिरॅमिड मॉडेल. हे उभं करताना मी ह्या सगळ्या गोष्टी अशाच डेव्हलप करत गेलोय. मला ह्या गोष्टी कळत गेल्यात आणि कित्येक शेतकऱ्यांनी सांगितलं, दादा काम नाही झालं ना असू दे, कोणीतरी आपल्यासाठी काहीतरी करतंय हे पण आम्हाला बरं वाटलं. आम्ही मार्ग काढतो, आम्ही लढतो, काय काळजी करू नका, मी काय चुकीचं करणार नाही. हे जे वाटणं आहे ना, हे खूप महत्वाचं वाटतं.